नमस्कार, किचन रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सॉफ्ट, जाळीदार, मऊ, लुसलुसीत असा ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही एकदा तो मिक्सरला फिरवून घ्या. अर्धी वाटी दही घेतले आहे, अर्धी वाटी पाणी घेतले आहे. आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता पंधरा मिनिटासाठी आपण लीड लावून बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण एका प्लेटला थोडं तेल लावून ग्रीस करून घेऊया. मिक्सर जारमध्ये आपल्याला एक कप कॉर्न म्हणजेच मकईचे दाणे टाकायचे आहेत. मी इथे पूर्ण एक कप भरून कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. त्यातले दोन ते तीन चमचे मी बाजूला ठेवणार आहे, त्याचा उपयोग आपण पुढे करणार आहोत. तर दोन हिरव्या मिरच्या मी इथे कट करून टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पिसून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी एकदम हे बारीक पिसून घेतलेले आहे. तर आता आपलं पीठही चांगलं भिजलेलं आहे. तर जी आपण पेस्ट केली आहे ती आता आपण ह्यात टाकून घेऊया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मी इथे पाव कप पाणी परत टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता आपण पाव चमचा हळद पावडर, एक चमचा मीठ, थोडेसे हिंग, एक चमचा साखर. साखर तुम्हाला जर आवडत असेल तरच टाका, नाहीतर स्किप केली तरी चालेल. दोन चमचे जे आपण ठेवले होते बाजूला मकईचे दाणे ते टाकून घेऊया आणि थोडीशी इथे कोथिंबीर टाकलेली आहे.
तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बॅटर आपल्याला जास्त पातळ आणि घट्टही करायचे नाही आहे. तर इथे मी दोन चमचे तेलही टाकून घेतले आहे आणि एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट टाकून घेतलेला आहे. त्याच्यामुळे बॅटर आपलं चांगलं फ्लफी आणि एकदम फुलून येईल. तर आता आता आपल्याला लगेचच हे बॅटर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि आता मी एका बाजूला स्टीमरही गरम करत ठेवलेला आहे. तर इथे मी एक जाळी ठेवून त्याच्यावरती ताट ठेवलेले आहे आणि आता झाकण लावून आपल्याला हे वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर आता वीस मिनटानंतर आपण पाहूया आपला ढोकळा झालेला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा छान फुललेला आहे. तर नाईफने आपण ढोकळा चेक करूया. नाईफही आपला एकदम क्लीन आहे, म्हणजे कुठेही बॅटर चिकटलेले नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत मी इथे एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकले आहे. तेल साधारण गरम झाल्यावर अर्धा चमचा राय, अर्धा चमचे जिरं, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि अर्धा चमचा तीळ टाकून घेतले आहे. हे सगळं आपण व्यवस्थित ढोकळ्यावर पसरवून घेऊया आणि आता साईडच्या कडा सोडवून आपण ढोकळा कट करून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता आपला छान असा ढोकळा इथे तयार झालेला आहे.